आणि ही जी काही घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे त्याची माहिती देखील मी घेतो आणि जे त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पडलेले आहे त्याला देखील जी शासनाच्या माध्यमातून देय मदत आहे ती देखील शासन करेल आणि जखमींचा उपचार देखील तात्काळ या ठिकाणी युद्ध पातळीवर करेल कारण त्यांचा जीव वाचवणं याला प्राधान्य आम्ही देणार रेल्वेला सर्वाधिक महसूल मुंबई उपनगरीय रेल्वे देते मात्र तरी देखील मुंबईकरांना सोयी सुद्धा मिळत नाहीत सुरक्षा देखील मिळत नाही नाही या बाबतीमध्ये बघा आता अपघात झालेला आहे त्याची रेल्वेच्या रेल्वे, रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून उच्चस्तरीय चौकशी होईल आणि त्यातून जे काही सत्य आहे किंवा जे काही कोणाचा दोष असेल तर तो समोर येईल परंतु ही कारवाई जी आहे ती तर होईलच दोषी असेल त्यांच्यावर कारवाई होईल परंतु सगळ्यात आधी जे जखमी आहेत त्यांचा जीव वाचवणं याला आम्ही प्राधान्य